बरं वाटलं ना? इथेच यायचा 5 मिनिटं रोज मालिश करून जायचं. रोज इथे यायचं आजी आणि मालिश करून जायचं. कसं वाटतंय तुम्हाला सर?
मस्त वाटतं, छान वाटतंय.
हा ना? घ्यायचंय का?
चाललंय, बजेट नाहीये पण बघू आता.
मालिश करून द्या.
अगं हे सोड.
बॉडी मसाज मशीन घ्या 500 रुपयामध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आज छान असा क्लिअर आवाज येत असेल, कारण की माईकची व्यवस्था केलेली आहे आपण. सो क्लिअर आवाज येत असेल, सो मग तुम्ही एक्सायटेड तर असणारच ना व्लॉग पाहण्यासाठी. आणि आज गुरुवार आहे, सो आम्ही कुठे चाललो हे तुम्ही व्हिडिओमध्ये गेस करा, कमेंटमध्ये नक्की सांगा मला, कारण की गुरुवारी लोक कुठे जातात हे तुम्हाला चांगलं माहिती असेल. सो <laughs> आम्ही तर खूप एक्सायटेड आहे. आणि आमच्यासोबत जे कपल येणार आहे ते पण येतात, एक 5 मिनिटात पोहोचतीलच ते पण. मला तर 8:30ला फोन आला होता की आम्ही निघलोय म्हणून. सो बघू किती वेळ लागतोय त्यांना यायला. आम्ही तर ऑलरेडी 5 मिनिटं, 5-10 मिनिटं झालेत खाली आलेलो आहे. ह्यांनी मस्तपैकी गाडी वगैरे पुसून घेतली, क्लीन केली आणि आता निघतोय आम्ही. तर त्यांची वाट बघू पहिलं तर, कारण ते दोघं अजून आलेले नाही आहेत. आणि मग तुम्हाला दाखवते आमचा धिंगाणा. <laughs> एडे लोक आलेले आहेत. वरती लावा, लावा इथे लावा. हा तिथे लावा, नाही तर आपल्याच गाडीची जागा आहे, काही विषय नाही. हा ही असली कुठून आलं, असली कुठून आलं. इथं गाडीची तयारी चालू आहे आपली. हे कशासाठी चाललंय सर तुमचं सगळं तयारी? हा सर, अच्छा पाणी संपलं होतं का? ह्या मॅडम आज लय दिवसातून उगवल्यात.
आता त्या ब्लॉग मध्ये आम्ही दिसणार आहे का?
काय म्हणले? हा दिसणार ना तुम्ही. तुमचा इंटरव्ह्यू किती किती वेळ लेट झालेत तुम्ही सर?
अरे वा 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 वा, अरे माईक बी लावलाय मस्त.
किती वेळ लेट झाले मॅडम तुम्ही सांगा जरा. तुम्ही किती वाजता येणार होते?
आम्ही अख्ख्या अर्धा तास अर्धा.
गर्दी बघा म्हणतात, गर्दी, नारायणपूरची गर्दी. भागो भागो, दर्शन नाही भेटणार नाही तर.
तुम्ही लोक माग पाहिजे ना ते. हा?
काढायचं का व्हिडिओ?
हा, आम्हाला पण
काढतो ना. चालू आहे का?
गर्दी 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 बघा दत्त मंदिरात किती जास्त आहे. तुम्ही जर कधी गुरुवारचं दत्ताला येणार असाल ना तर गर्दी बघून या, कारण म्हणजे फुल डेज गर्दी असते मोस्टली. गुरुवारचं जर तुम्ही आले ना दत्ताला तर पूर्ण दिवस गर्दी भेटते, हा ना, पूर्ण दिवस गर्दी भेटते. तर थोडेसे पब्लिक फ्रेंडली नाहीये, बट मला पण आता मी पण नव्हते, बट थोडी थोडी सवय झाली आता. आणि हेच की गुरु आता किती वाजले ते दाखवा,
9:40.
10:40, 10:40 झाले ते आणि तरी सुद्धा गर्दी आता. म्हणजे तुम्ही विचार करा की नारायणपूरला किती गर्दी असते. सो त्याच्यामुळे येताना फक्त टाइम चेक करून या. मोस्टली दिवसभर गर्दीच असते. सो पहाटे पहाटे जर तुम्हाला जमत असेल तर ट्राय करा.
आणि येणार होते ते आलेच नाही.
उडसाल कुठे विचारायला.
लवकर सापडले जरा.
लगेच दिसती होती.
हा होय, तुम्हाला काय भेटलं बघू जरा.
टेंबूर देवाचा चाफा
देवाच्या तिथलं चाफा भेटला देवाचा. डायरेक्ट देवाने आशीर्वाद दिला भाई मंडळी, देवाने आशीर्वाद दिला डायरेक्ट.
डोक्यावर होत ते.
तुम्हाला जर फ्रेश भाज्या पाहिजे नसेल ना तर इथं भेटतील. गुरुवारचं इथं एकदम फ्रेश मध्ये भाज्या भेटतात मोस्टली. तर हा असतातच गुरुवार है ना, गुरुवारचं असतात फ्रेश फ्रेश. आणि हे बघा आमच्यासोबत आलेलं नवनवीन कपल, ज्यांचं आताच रिसेंटली 1-1.5 वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे. है ना कपल, कधी लग्न झालं? 1-1.5 वर्षापूर्वी लग्न झालं. मज्जा झाली. इथं ना गुरुवारचं म्हणजे प्रसादी चालू असते, म्हणजे जे काही प्रसाद वगैरे भेटतो ना आरतीच्या नंतर ते सगळं इथं भेटतं. काय हा हे लोक आम्हाला आता अजून जेवायला जायचंय. काय बघत होते?
अगं ते चेपलं होतं आणि त्यांनी ते घेतलेलं, पण त्यांच्या समाधानासाठी हातात घेतलं आणि ते ठेवलं परत.
तर चला आता इथून निघू आपण. आपलं सगळं हे काय यांनी शॉपिंग बिपिंग केली जरा.
भूक लागली.
सो हा आता आम्हाला भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात पहिलं तर आता निघतो, कारण लय भूक लागलेली आहे भाई.
हाय हाय.
कारण की आम्ही किती वाजता आलो, लवकर निघलो होतो. संध्याकाळचं जेवण पेंडिंग आहे आमचं अर्थातच.
तुला नाही आला वाटत.
अरे काय होतं? आजी आजी मालिश करून दिली ना तुमची, बरं वाटलं ना? इथेच यायचं 5 मिनिटं रोज मालिश करून. रोज इथे यायचं आजी आणि मालिश करून जायचं. कसं वाटतं तुम्हाला सर?
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
है ना, घ्यायचंय का?
चाललंय, बजेट नाहीये पण बघू आता.
बजेट तुमचं बजेट आहे का सर?
मी दाबून
घ्यायचं प्लॅनिंग चाललंय आता, घ्यायचं थोडं पर्चेसिंग करायचं. पर्चेसिंग
नानाला होईल ना.
नाही होत काही.
नाही काय होत, 1-2 दिवस.
हो, तुमचं ना आमचं ना 200 करा.
तर बघा आजी आजी मालिश करून घेते ते सगळी इथे, चांगली मज्जा अशी.
राहिले ना मग पुढल्या गुरुवारी आपण
हा बरं वाटलं ना तुम्हाला?
हा.
बरं वाटलं ना? परत आले का परत घेऊन जा, भारी आहे ना.
हा ना.
तेवढीच मालिश करून निघते, पाय बी हात बी सगळे निघतात मालिश करून.
हा भारी.
हा, मी कुठला आहे?
काय नाही.
आता जेवायला थांबलोय इथंच, मंदिराच्या जवळच आहे हॉटेल. आणि जसं की आमच्यासोबत जे कपल आलेलं आहे, म्हणजे अक्षय भाऊनी सांगितलंय की इथं भारी भेटते. सो मग इथंच थांबलोय आम्ही. आता इथं मस्त जेवण करतो, झुणका भाकरीचा विषय करणार आहे. सो जेवण वगैरे करू आणि जेवताना भेटू तुम्हाला. ताट तर दाखवतेच ना.
बिचारे नवऱ्याला बघ.
येतात ते बरोबर, त्यांचं काय रिॲक्शनच नसतंय.
असं करते ना भावाला, मला आता कळायला लागले बरं का.
अरे भारी आहे रे. भारी आहे.
अजून खाल्लंच नाही.
भावाची चॉईस जर चांगली असं वाटायला लागलं मला.
जरा पण हं. हो.
कांदा बिंदा नाही घेत?
माग ना.
एक कांदा मागा ना. हा काय काय शेंगदाणा चटणी आहे, कारलं आहे, हिरवी मिरची ठेचा आहे काय, अरे लोणचं पण आहे.
कारण कांद्याशिवाय कशी काय म्हणजे झुणका भाकरी खायला
लोणचं
मला कांदा घ्या ना.
चालेल.
कशासाठी कांदा दिला करून
रसिका, एकदा खाशील तर परत परत येशील.
आमचं पीक झालं गुरुवारचं, आम्ही आलो की नाही खातो. दुपार चालू ना तर भाव असतो.
अरे त्यांनी तेल द्यायला पाहिजे होतं बेसन मध्ये टाकायला. बेसन मध्ये
घ्या मग टाकून.
चालेल, तिकडे बरं का.
छान आहे पण ओव्हरऑल.
थोडा थोडा खावा.
घ्या ना. तुमचं लय उलटं नाही का?
सांगतोय मी. बघा बघा.
निघायचं आता, भरलं पोट, लय बेकार पोट भरलंय. आता निघतो. आता मला वाटतंय झोपणार आहे आता डायरेक्ट गाडीत, कारण की ना लय बेकार पोट भरलंय लेवलच्या बाहेरचं. बाई मशीन नीट ठेवाय, नीट ठेवाय, 500 दिलेत.
काचेच आहे बाई.
हे हातच आहे ना, हातच आहे
नंतर लय वाढत आहे होते.
अरे भाई ते गोल गोल आहे, ते काचेच आहे, काचेच आहे, काचेच आहे, ते वेगळा विषय.
काय ते? मग मी आत्ता लावलेलं ते काय दाबून आणखी प्रेशर वाढतोय त्याचा.
हा
रे.
हे सगळ्याच हे बॉडीच आहे, हे धरा
काय ते?
बॉडी सगळे पाठ हात मान फेकतात इकडे तिकडे.
पाठीचं आहे.
हा म्हणूनच हात धुवून घेतलं होतं मगाशी.
चार्जिंग किती वेळ चालते काय ते?
हे काय शेवटच्या याच्यावर पेन आपल्याकडे आहे.
ते गोलवालं लावा, गोलवालं.
गोल गोल लावा, गोल लावा, गोल लावा.
गोल लावा ना.
चालू चार्जिंग.
म्हणजे चार्जिंग आहे ना त्याला, का संपायला आली?
गोलवालं लावा म्हणत. भया.
तर आजचा आपला व्लॉग पान खाऊन संपलेला आहे. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्लॉग मध्ये. Bye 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 करा, बाय बाय करा, बाय बाय.